काय आहे तुमची तालुक्याच्या विकासाबाबतची भूमिका? कोणते आहे नागरिकांच्या जिव्हाळ्याचे प्रश्न? कोणावर आहे मतदारांचा भरोसा? आणि कोण करणार तुमच्या तालुक्याचे नेतृत्व? रोखठोक प्रश्न आणि बेधडक उत्तरे जाणून घ्या माझ्यासोबत.
मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो, कारण त्यांनी सव्वीस हजाराचं मताधिक्य हे आपण लोकसभेला हे मला मिळवून दिलं. सत्तार सेठ, कन्नडच्या बाबतीत खूप काही अफवा होती, खूप काही चर्चा होती. बाकी ठिकाणी मताधिक्य मिळेल पण कन्नडला मताधिक्य आम्ही मिळवून देणार नाही, ही अशी अफवा चर्चा ही आपल्या लोकसभा मतदारसंघात ही चर्चा अफवा ही सुरू झाली. पण आपण दाखवून दिलं की आम्ही कुठल्याही अफवा चर्चा आम्ही न जाता आम्ही धनुष्यबाण ह्या निशाणीलाच आम्ही मतदान करणार हे आपण चार तारखेला दाखवून दिलं आणि सव्वीस हजाराचं मताधिक्य आपण हे मिळवून दिलं. त्याबद्दल खरोखर मी पुन्हा एकदा सर्व मतदाराचे, कार्यकर्त्याचे, महायुतीच्या पदाधिकाऱ्याचे मी आभार व्यक्त करतो. मला एक सांगायचं की सगळ्यांनीच मार्ग सत्तार सेठ तुम्ही यायच्या आधी बऱ्याचशा जणांनी मार्गदर्शन केलेले, तुम्ही येईपर्यंत बऱ्याचशा जणांनी कन्नडच्या बाबतीत अनेक विषय म्हणजे विषय म्हणजे विकासाच्या बाबतीत अनेक जणांनी विषय इथं मांडलेले. मला एक सांगायचं की सत्तार सेठ यांनी आपण हे विषय आपण घेतले, भागवत कराड साहेबांनी सुद्धा हे विषय घेतलेले. पहिला विषय त्यांनी आपलं अभिनंदन केलं, कारण आपण जो शब्द दिला होता की मी ब्याण्णव गावं पोखरामध्ये घेईल, ते घेण्याचं काम आपण केलं. सत्तार सेठना हे काम पोखरामध्ये कन्नड मधले जे काही राहिलेले उर्वरित जे काही गाव होते ते गाव घेण्याचं काम हे सत्तार सेठना केलं. सत्तार सेठ कृषी मंत्री होते आणि कृषी मंत्री असताना सत्तार सेठना नुसतं पोखरामध्येच गावं नाही घेतले, तर तुम्हाला मी सांगतो सत्तार सेठना सगळ्यात महत्वाचं जर काम कोणतं केलं असतं तर शेतकरी सन्मान योजना हे आणण्याचं काम सत्तार सेठच्या काळात झालेलं आहे. सत्तार सेठना तुम्हाला एक सांगतो, मी मंत्रिमंडळात सत्तार सेठ मी होतो. सत्तार सेठना शेतकरी सन्मान योजना घोषणा करून टाकली.
कोणालाच काही मानता नाही आलं. शेवटी मंत्रिमंडळाला ती घोषणा पूर्ण करायला लागली सत्तार शेठ. म्हणून एक चांगली योजना, जसं केंद्रांनी शेतकरी म्हणजे शेतकरी म्हणजे नव योजना ही सुरू केली, तसं शेतकरी सन्मान योजना ही आपल्या या महायुतीच्या सरकारने ही सुरू केली. दुसरी गोष्ट, सत्तार शेठच्या काळात जे काही एक रुपया विमा उतरण्याचं काम झालं, हे सत्तार शेठ कृषी मंत्री असताना हे काम झालेलं आहे. याची मी जाणीव करून देतो. सत्तार शेठ हे कोणाला माहित नाही, हे कोणाच्या काळात झालेले. सगळ्यांना वाटतं की हे आमच्या काळात झालेले, पण मला एक सांगायचं. आणि दुसरी एक गोष्ट, सततच्या पावसाचं जे काही अनुदान होतं, मी आणि सत्तार शेठ प्रत्येक कॅबिनेटला आमचा पाठपुरावा होता. काही झालं तरी हरकत नाही, पण शेतकऱ्याला आपल्याला सततच्या पावसाचं आपल्याला नुकसान भरपाई द्यायची. पण तुम्हाला सांगतो, आतापर्यंत नुकसान सततच्या पावसाचं कधी अनुदान आतापर्यंत मिळालेलं नव्हतं. हे पहिल्यांदा झालं. पहिल्यांदा घडलं की सततच्या पावसाचं अनुदान देण्याचं काम सत्तार शेठ असतील, मी असन, अतुलजी सावे असतील, आम्ही जिल्ह्यात तिघा जणांनी आम्ही लावून धरला प्रश्न. आणि पहिल्यांदा असं घडलं महाराष्ट्राच्या इतिहासात, कारण अतिवृष्टी झाली तर आपल्याला मदत मिळते, दुष्काळ पडला तर आपल्याला मदत मिळते, पण सततच्या पावसाचं अनुदान आतापर्यंत कधी मिळत नव्हतं. ते मिळण्याचं काम सत्तार शेठच्या काळात कृषी मंत्री असताना कन्नड असन, पैठण असन, सिल्लोड असन, त्या सगळ्या जिल्ह्याला सतत अनुदान देण्याचं काम हे सत्तार शेठच्या काळात झाले. म्हणून मला सांगायचं की सत्तार शेठच्या काळात शेतकऱ्याला जितका काही न्याय देता येईल तितका न्याय देण्याचं काम केलं. भागवत कराड साहेबांच्या काळात कराड साहेब जिल्ह्यात नाबार्डचा निधी असन, सीआरएफ असन, असा अनेक निधी, मला वाटतं नगरोत्थान असन, आपण निधी अर्थमंत्री भागवत कराड साहेब असता असल्यामुळं आपल्या जिल्ह्याला जास्तीत जास्त निधी आणण्याचं काम हे भागवत कराड साहेबांच्या काळात झालं. आणि सगळ्यात जास्त निधी जर कुठे गेला असेल तर तो कन्नडला गेलेला आहे. तुम्ही बघा जिल्ह्याचं ज्यावेळेस आकडेवारी बघा, सगळ्यात जास्त निधी हा कन्नड तालुक्याला आलेला आहे. म्हणून मला सांगायचं की भागवत कराड साहेबांच्या काळात अनेक कामं हे भागवत कराड साहेबांच्या काळात झालेले, अनेक निधी, कारण ते अर्थमंत्री होते आणि सगळ्याचं काम हे अर्थमंत्र्याकडे असतं. म्हणून मला एक सांगायचं की भागवत कराडच्या काळात सुद्धा अनेक निधी आणण्याचं काम केलं. त्याच्यामध्ये आपल्या कन्नडला जास्त पुलं असतील, रस्ते असतील, अनेक पाणी पुरवठा असेल, असा अनेक निधी आपल्या ह्या कन्नडला देण्याचं काम भागवत कराड साहेबांनी केलं. म्हणून मला सांगायचं की त्यांनी सुद्धा या तालुक्यासाठी जितका निधी देता येईल तितका निधी देण्याचं काम केलं. पण विषय आपण जी काही मदत करता येईल ती मदत केली. पण बऱ्याचशा जणांनी सगळ्यात महत्वाचा जर विषय जर कोणता घेतला असेल कराड साहेब, तर आपला हा जो धुळे सोलापूर रोड जे जळगाव ह्या रोडचा ह्या कन्नडला काही उपयोग होत नाही. हा रोड इथपर्यंत येऊन थांबलेला आहे. जोपर्यंत आपल्याला घाटातला रोड होत नाही किंवा बोगदा होत नाही तोपर्यंत कन्नडला म्हणजे कन्नडचा विकास तोपर्यंत होत नाही असं मला वाटतं. आपल्याला जितका प्रयत्न आपल्याला करता येईल गडकरी साहेबाकडे, आता मी एकटा नाही, माझ्यासोबत भागवत कराड साहेब आहे, आम्ही दोघं आणि अब्दुलजी सत्तार साहेब आहे, आम्ही सगळेजण मिळून, सावे साहेब असतील, आम्ही सगळे मिळून गडकरी साहेबाकडे स्वतः आम्ही बैठक लावून याच्यातून कसा मार्ग काढता येईल आणि आपल्याला हा रस्ता कसा चालू करता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. पीक विम्याचा विषय आपण सांगितला, पीक विम्याच्या बाबतीत सुद्धा आपला तालुका वंचित राहिलेला आहे. त्याच्या बाबतीत सुद्धा शेतकऱ्याच्या बऱ्याचशा मागण्या आहे की आम्हाला पीक विमा मिळाला नाही. बाकी आपल्या या औद्योगिकच्या बाबतीत सुद्धा हा तालुका पाठीमागे आहे. सिल्लोड असन, वैजापूर असन, गंगापूर असन, इकडं जसं एम I D C झाली तसं कन्नडला व्हावी अशी सगळ्याची मागणी. याच्या बाबतीत सुद्धा सत्तार सेठ आपण उदय सामंत साहेबांकडे बैठक लावू आणि त्याच्यामध्ये आपल्याला कसा मार्ग काढता येईल, कसा कन्नडला न्याय देता येईल याच्यासाठी आपण प्रयत्न करू. दुसरा विषय, आपल्या भागवत कराड साहेबांनी एक विषय सांगितला, रेल्वे मार्ग, याचा सर्वे झालेला आहे पण याचा रिपोर्ट निगेटिव्ह आलेला आहे. कराड साहेब, तुम्ही स्वतः तुमचे दोस्त आहे, तुम्ही बैठक लावा, आम्ही त्या बैठकीला येऊ आणि कसा आपल्याला पॉझिटिव्ह करता येईल याच्यासाठी आपण प्रयत्न करू.